सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. 6 तारखेला देवशयनी एकादशी आहे. हो, आषाढी एकादशीचं व्रत संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. पण त्यासोबतच देवशयनी एकादशी म्हणजे काय, देव शयन करायला खरंच जातात का, काय कारण काय आहे यामागे, शास्त्र काय सांगत आहे, तर या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपण इथे करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. काही विधी आहेत, काही नियम आहेत, उपाय देखील आपण शेअर करणार आहोत नेहमीप्रमाणे. तर जरूर आषाढी एकादशी व्रत हे प्रत्येकाने वर्षातून एकदा येणारं जरूर केलं पाहिजे. त्यासोबतच आज 6 तारखेला pandharpur ची यात्रा आहे, त्यासोबतच चातुर्मासाचा आरंभ सुरू होत आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे चातुर्मासामध्ये आपल्याला देवशयनी एकादशीचे खूप महत्त्व आहे. या दिवशी श्री विष्णुदेव 4 महिन्यांच्या योगनिद्रेत जातात आणि सुरू होतो तो चातुर्मास. हा दिवस पुण्य, मोक्ष, पापमुक्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो बरं का. हे व्रत जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील संकटे तर दूर होतातच होतात, यात तीळ मात्र शंका नाही, पण मनशांती लाभते, सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून आपण आपल्या परमेश्वराच्या चरणी नतमस्तक आजच्या दिवशी जरूर झालं पाहिजे. आता जे जे भक्त वारीमध्ये जाणार आहेत ते आजच्या दिवशी देखील जातात. सरळ बसनी किंवा STनी जी कोणती तुमची गाडी असेल त्याने डायरेक्ट pandharpur मध्ये जातात आणि तिथून 5 पावले 10 पावले असं पायी चालत ही वारी काही जण करतात. ज्यांना काही व्याधी आहे किंवा वेळ मिळत नाही असे अनेक जण pandharpur आत आजच्या दिवशी हजेरी लावतात. पण त्यासोबतच आज उपवास धरायचा असतो, व्रताचे काही नियम आहेत. तर आदल्या दिवशी म्हणजे दशमीपासूनच सात्विक भोजन करायचे आहे आणि संकल्प घ्यायचा आहे की एकादशीच्या दिवशी सकाळी मी उपवास धरणार आहे म्हणून. या दिवशी मग सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करून विष्णूचे पूजन करायचे आहे आपल्याला. तर यासाठी तुळशीपत्र हे महत्त्वाचे मानले जाते. उपवास हा निर्जळी अनेक जण धरतात किंवा फलाहार देखील केला जातो. जर आरोग्य साथ देत नसेल तर फळे, दूध किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन मनोभावे हा उपवास जरूर करू शकता, काही हरकत नाहीये. पण मन, वाणी आणि कर्माने मात्र शुद्ध राहा. वादविवाद, निंदा, असत्य बोलणे या सगळ्या गोष्टी टाळा. उपवास धरण्यापेक्षा देवाला या सगळ्या गोष्टी ज्या नियमाचं पालन करतो व्यक्ती, तो व्यक्ती प्रिय असतो हे लक्षात घ्या. मनातील भाव हा जर सात्विक असेल तर सगळे उपवास आपल्याला घडतात. त्यामुळेच एक मस्तक आणि हे 2 हात देवाच्या चरणी नेहमी टेकवावे आणि आपल्या सगळ्या गोष्टी, अडीअडचणी, संकट देवाच्या चरणापाशी व्हावे. मग बघा किती छान श्री विष्णूसह माता लक्ष्मी देखील प्रसन्न होणारच. आता ही देवीची आणि विष्णुदेवांची पूजा करताना तुळशीपत्र आपल्याला लागणार आहे लाल फुलं लागणार आहेत. दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा निरंतर मनातल्या मनात जप करत राहायचं आहे. रात्री जमले तर जागरण करायचं आहे. शक्यतो 12पर्यंत जागरण करा. bhajan करू शकतो, कीर्तन, विष्णू सहस्त्रनामाचे पठण, ललिता सहस्त्रनामाचे पठण, यासोबतच विष्णू चालिसाचे पठण देखील 11 वेळा किंवा 21 वेळा अनेक जण करतात. याशिवाय काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी द्वादशीला दानधर्म करायचा आहे काही ना काहीतरी आणि त्यानंतर व्रत समाप्त करायचं आहे. म्हणजे कोरडी शिदा आपल्या ऐपतीप्रमाणे 1-1 किलो, 1.25 किलो, 5.25 किलो अशा प्रकारे तुम्ही तांदूळ आणि डाळ, गूळ अशा प्रकारे बाहेर काढू शकता आणि नंतर तुम्ही ते दान जरूर करू शकता. आता यामध्ये रात्री जागरणच केलं पाहिजे का, तर तसं बिलकुल नाही आहे. फक्त मनोभावे पूजाविधी व्यवस्थित पार पाडला तरी चालतो. सकाळी लवकर स्नान आवरून सूर्याला जल अर्पण करून एका पूजाच्या स्थळी म्हणजे तुमच्या देवघराच्या जवळ कलश स्थापन करायचा आहे. भगवान विष्णूंची प्रतिमा किंवा फोटो किंवा मग तुमच्याकडे लक्ष्मी माता भगवान विष्णूंचे क्षीरसागरामध्ये पाय दाबत आहे नागशय्येवरती, अशा प्रकारची फोटोची प्रतिमा ही प्रत्येकाच्या घरात हवी आहे. जर नसेल तर यावेळेस जरूर खरेदी करा आणि या फोटोचं पूजन करा. त्यानंतर गंध, अक्षता, पुष्प, तुळशीपत्र, धूप, दीप, नैवेद्य म्हणून गुळ खोबरं किंवा तुम्ही दूध, साखर किंवा अन्य काही फळ हे तुम्ही जरूर घेऊ शकता. विष्णू सहस्त्रनाम, विष्णू अष्टोत्तर शतनाम किंवा विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. यानंतर नैवेद्य म्हणून दूध, फळे, खीर, साखर, पोहे इत्यादी अर्पण जरूर करू शकता. आणि मग संध्याकाळी दिवा लावायचा, आरती करायची आणि आपण जे सांगणार आहोत ते उपाय पुढील प्रमाणे करायचे आहेत. हे अत्यंत शुभ उपाय आहेत, पॉवरफुल असे उपाय आहेत जे अनेक वेळा आपल्या घरामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, पती पत्नीमध्ये प्रेम वाढवण्यासाठी, एकोपा, दोघांनी एकमेकांना समजून घेण्यासाठी, दोघांनी एकत्रित मिळून विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र दोघांनी मिळून एक माळ कमीत कमी जरूर केला पाहिजे. जर वेळ असेल तर तुम्ही 5 माळा किंवा 11 माळा जरूर करू शकता. आर्थिक अडचण आहे घरामध्ये, ती दूर करण्यासाठी तुळशीला तांदळाची खीरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तांदळाची खीर अर्पण करा. जर नाहीच जमली तर दूध चमचाभर अर्पण करा आणि त्यानंतर हळदीचं पाणी अर्पण करा. पण हे एकादशीला अर्पण न करता द्वादशीला अर्पण करू शकता, कारण तुळशी मातेला एकादशीचा निर्जळी उपवास असतो, त्यामुळे एकादशीला तुळशीला बिलकुल पाणी घालू नका. अजूनही जे कोणी माझे व्हिडिओ रेग्युलर ऐकत नाहीत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते, मी नेहमी एकादशीला सांगते की तुम्ही पाणी तुळशीला अर्पण करू नका. यासोबतच रविवारी देखील तुळशीला पाणी अर्पण करू नये, तुळशीला हात लावू नये. त्याचबरोबर घरात सुखशांती राहण्यासाठी ओम वासुदेवाय नमः हा मंत्र एकादशीच्या रात्री 21 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तुळशीपत्र हातामध्ये घ्यायचं आहे. हा मंत्र 21 वेळा म्हणून श्रीकृष्णाला, बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा विष्णूच्या फोटोजवळ हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हळदी मिक्स तिलक आजच्या दिवशी सिद्ध करायचं आहे. हळद घ्यायची आहे, प्युअर हळद, त्यामध्ये केसरच्या 2 काड्या आणि हळदीने जे बनवलेलं आहे तेच आपल्याला थोडंसं कुंकू त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि अत्तर जे आहे ते चंदनाचं अत्तर वापरायचं आहे, गुलाबाचं अत्तर, आणि यासोबतच आपल्याला जो ओला अष्टगंध असतो तो देखील यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि एका काचेच्या छोट्या बॉटलमध्ये किंवा वाटीमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. हे तिथे रात्रभर एकादशीच्या दिवशी ठेवायचं आहे आणि हा तिलक सिद्ध करायचा आहे. कोणताही मंत्र म्हणू शकता, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः किंवा ओम लक्ष्मी नारायणाय नमः किंवा मी जो सांगितला ओम वासुदेवाय नमः. कोणत्याही तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला यश हवं असेल, नोकरी हवी आहे, बिझनेस चांगला चालावा, यासाठी या सगळ्या प्रकारच्या यशासाठी हा सिद्ध तिलक जरूर वापरायला सुरुवात करा. अत्यंत चमत्कारिक अनुभव तुम्हाला 21 दिवसानंतर जरूर येऊ लागतात. कुठून ना कुठून तरी मार्ग मिळतात आणि आपले जे अडथळे आहेत ते दूर व्हायला सुरू होतात. असा चमत्कारिक तिलक घरच्या घरी बनवा, कुठेही जाण्याची गरज नाही, मोठमोठ्या गोष्टींसाठी पैसा मोजण्याची गरज नाही आहे. तर हा तिलक जरूर आजपासून सुरू करा, कारण एकादशीच्या नंतर चातुर्मास सुरू होत आहे. मग या चातुर्मासाच्या काळामध्ये खरंच देव झोपतात, देव शयन करतात का? तर हो, यामागे बऱ्याच 2-3 कथा सांगितलेल्या आहेत, तर त्या कथा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि त्यानंतर आपण काय करू शकतो या काळात, जप, ध्यान, bhajan, साधना यावर भर द्यायचा आहे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर बघूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.